मानेचे व्यायाम. नंबर एक, फ्लेक्झन स्ट्रेच. पाठीचा मणका ताठ ठेवून सरळ उभे राहा. दोन्ही हात डोक्यामागे अशा पद्धतीने ठेवा. आता मान हळूहळू पुढे झुकवत आपली हनुवटी छातीला टेकवण्याचा प्रयत्न करा. याच स्थितीत दहा सेकंद थांबा. तुम्हाला डोक्याची आणि मानेची मागील बाजू ताणल्यासारखी जाणवेल. दहा सेकंदानंतर हळूहळू मान वर करत मूळ स्थितीत परत या. या सर्व हालचाली अगदी हळुवारपणे करायच्या आहेत. कुठल्याही परिस्थितीत मानेला झटके देऊ नका. आता हीच कृती आणखी चार वेळा करा. हा व्यायाम खाली बसूनही करता येतो, मात्र पाठीचा कणा ताठ राहील असं बसा. नंबर दोन, लॅटरल फ्लेक्झन स्ट्रेच. पाठीचा व मानेचा मणका ताठ ठेवून समोर बघा. आपला उजवा हात या पद्धतीने डोक्यावर ठेवून आपली मान हळूहळू उजव्या बाजूला झुकवत न्या. आता याच स्थितीत दहा सेकंद थांबा. तुम्हाला मानेच्या डाव्या बाजूला ताण जाणवेल. आता हात पुन्हा खाली घेऊन मान हळूहळू उचलून मूळ स्थितीत परत या आणि हीच कृती डाव्या बाजूनेही करा. डावा हात डोक्यावरती ठेवून हळूहळू मान डाव्या खांद्याकडे झुकवा. खांदे न उचलता याच स्थितीत दहा सेकंद थांबा. आता तुम्हाला मानेच्या उजव्या स्नायूंमध्ये ताण जाणवेल. दहा सेकंदानंतर डोके हळूहळू वर करून मूळ स्थितीत परत या. आता हीच कृती आणखी पाच वेळा करा. नंबर तीन, लेव्हॅटर स्कॅप्युला स्ट्रेच. भिंतीजवळ किंवा दाराच्या चौकटीजवळ उभे राहा. आपला उजवा हात शरीराशी काटकोनात राहील अशा रीतीने कोपरापर्यंत भिंतीला टेकवा. आता हळूहळू आपले डोके डाव्या कॉलरबोनच्या दिशेने झुकवा. तुम्हाला मानेच्या व डोक्याच्या उजव्या बाजूला ताण जाणवेल. या स्थितीत दहा सेकंद थांबा आणि मग हळूहळू मूळ स्थितीत परत या. आता हीच कृती डाव्या बाजूनेही करा. डावा हात भिंतीला काटकोनात टेकून आपले डोके हळूहळू उजव्या कॉलरबोनच्या दिशेने झुकवा. आता तुम्हाला डाव्या बाजूला मान व पाठ इथे तणाव जाणवेल. या स्थितीत दहा सेकंद थांबून मूळ स्थितीत परत या. आता याच पद्धतीने आणखी चार वेळा हा व्यायाम करा.